नमस्कार मित्रांनो, Digital Marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी जर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा पद्धतीचे माहितीचे व्हिडिओ आम्ही आपणापर्यंत पोहोचू शकतो. तर पहा, आज आपण या व्हिडिओमध्ये सातबाऱ्यामध्ये जर तुम्हाला काही बदल करायचे असतील, म्हणजे जर वारस नोंद करायची असेल, बोजा चढवायचा असेल किंवा बोजा कमी करायचा असेल किंवा मयत मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव कमी करायचं असेल, यासाठी तुम्हाला तलाठी कार्यालयात जाणं आवश्यक होतं. परंतु आता या ज्या सर्व गोष्टी आहेत त्या तुम्ही ऑनलाईन देखील करू शकता. यासाठी तुम्हाला एका संकेतस्थळ दिलेलं आहे शासनाने, यावरती जायचं आहे. पहा, तर इथं आपल्याला स्क्रीनवरती बघा संकेतस्थळ इथं दाखवते. तर या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. या वेबसाईटवरती गेल्यानंतर ना या वेब पेजचा अशा पद्धतीने तुम्हाला इथं डॅशबोर्ड दिसणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला प्रथमतः तुमचं नोंदणी म्हणजे तुमचं रजिस्ट्रेशन करा करून घ्यावं लागणार आहे. तर यासाठी बघा प्रोसीड टू लॉग इन हा ऑप्शन इथं तुम्हाला दिसेल. यावरती गेल्यानंतर ना अशा पद्धतीने डॅशबोर्ड दिसणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला प्रथमतः तुमचं नाव नोंदणी करून घ्यायची आहे. त्यासाठी या पर्यायावर तुम्हाला जायचं आहे, क्रिएट न्यू युजर अकाउंट. तर यावरती तुम्हाला क्लिक केल्यानंतर ना अशा पद्धतीने हा फॉर्म ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव, तसेच या ठिकाणी तुम्हाला युजर नेम तयार करायचा आहे. युजर नेम तुम्ही तुमच्या नावाचा किंवा तुम्हाला लक्षात राहील असा युजर नेम तुम्ही तयार करू शकता. तो इथं चेक अवेलेबिलिटी म्हणजे समजा आता मी इथं नाव टाकलं, समजा इथं मी I D बनवला, तर इथं अवेलेबिलिटी तर user name is already exist, म्हणजे तुम्हाला वेगळ्या प्रकारचं इथं युजर नेम सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर पहा इथं पासवर्ड, तर इथं पासवर्ड तुम्हाला इथं टाक तयार करायचा आहे. त्यानंतर हा पासवर्ड परत इथं टाकायचा आहे. त्यानंतर एक इथं बघा सिक्युरिटी क्वेश्चन, इथं क्वेश्चन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, म्हणजे what is your high school name, म्हणजे तुमच्या हायस्कूलचं नाव काय आहे इथं नाव इथं आन्सर टाकायचं आहे, जेणेकरून तुमचं जर उद्या भविष्यात पासवर्ड लक्षात राहिला नाही तर हा सिक्युरिटी क्वेश्चन तुम्ही वापरू शकता.
त्यानंतर ना या ठिकाणी मोबाईल नंबर, तर मोबाईल नंबर टाकायचा आहे तुमचा. इथे email I D, PAN card number, इथं तुमचा पिनकोड, त्यानंतर इथं राज्य, जिल्हा आणि सिटी निवडायची आहे. हा सगळा पत्ता भरून इथं कॅप्चा कोड टाकून सेव्ह करायचा आहे. सेव्ह केल्यानंतर ना तुमचा I D password active होईल. पहा, लॉग इन I D इथं तुमचं तयार झाल्यानंतर ना पुन्हा तुम्हाला इथं बॅकवरती जावं किंवा इथं या पद्धतीने तुम्हाला डॅशबोर्ड दिसणार आहे. आता पहा, इथं मी आता माझा I D already तयार केलेला आहे, तर त्या आय डीवरनं मी इथं लॉग इन केलेलं आहे. तर लॉग इन झाल्यानंतर ना तुम्हाला अशा पद्धतीने डॅशबोर्ड दिसणार आहे. या साईडला पहा, डाव्या साईडला तुम्ही नवीन अर्ज करू शकता. त्यानंतर पूर्वी सादर केलेले अर्ज तुम्हाला इथे दिसणार आहेत. अर्जाचा मसुदा, अर्ज केलेला अर्ज तुम्ही दुरुस्ती तर करू शकता. अशा पद्धतीने इथं डॅशबोर्ड आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे, जिल्हा निवडायचा, त्यानंतर तुम्हाला तालुका आणि तुमचं गाव निवडायचं आहे. आता हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पहा, इथं इकरार, इकरार नोंदणी करायचं असेल तर या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. बोजा चढवणे किंवा गहाणखत करणे यासाठी या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बोजा कमी करणे, तर बोजा कमी करायचा असेल तर या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहा वारस नोंद, वारस नोंद, त्यानंतर मयताचे नाव कमी करणे, अशा ज्या तुम्हाला ज्या गोष्टी इथं तुम्हाला अर्ज करायचा आहे, ज्या गोष्टीसाठी त्या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर पहा, तिथे समजा आता मयत नाव कमी करायचं असेल तर इथं तुम्हाला प्रथम अर्जदाराची माहिती पाहिजे आहे, भरायची आहे. तर अर्जदाराची माहिती तर पूर्ण भरल्यानंतर न पुढे जा या पर्यायावरती गेल्यावर पहा, तर खातेदाराची माहिती टाकायची आहे. तर खातेदाराची म्हणजे मयत खातेदार याची इथं माहिती टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला कागदपत्र, तर मृत्यूचा दाखला, स्वयंघोषणा, संमतीपत्र हे सर्व इथं माहिती भरायची आहे आणि इथं सहमत करून सबमिट करायचं आहे. तर इथं हेल्पमध्ये पहा, इथं तुम्हाला तुम्ही माहिती मिळवू शकता की जर तुम्हाला काय अडचण आली तर. त्यानंतर पहा की इथं एक सूचना दिलेली आहे, आपण केलेल्या अर्जाची त्रुटीपूर्तता करण्यासाठी तो अर्ज तलाट्याकडून परत आल्यानंतर तीन महिन्याच्या आत त्रुटीपूर्तता करून अर्ज फेर सादर करता येईल, अन्यथा अर्ज निकाली ठेवला जाईल याची स्थिती व्यक्त. म्हणजे जर अर्ज त्रुटीकर्ता जर तुमच्याकडे आला तर तो तीन महिन्यानंतर न त्याची तीन महिन्याच्या आत त्याची त्रुटी पूर्तता करावी लागणार आहे. म्हणजे जर कागदपत्र काही यांनी मागितले असतील तर ते तिथं अपलोड करावी लागणार आहेत. तर ही ऑनलाईन प्रणाली आहे. याद्वारे तुम्हाला तलाठी ऑफिसला न कार्यालयात न जाता तुम्ही ऑनलाईन देखील यासाठी अर्ज करू शकता. तर अशा पद्धतीने ही ऑनलाईन पोर्टल वरती तुम्ही सातबाऱ्यावरती फेरफार नोंदणी करू शकता. धन्यवाद.